मित्रांनो, हिवाळ्याला सुरुवात झाली, वातावरणात गारठा जाणवतोय, हवामान बदलादरम्यान तब्येतीची कुरबुरही जाणवू लागली. सर्दी, खोकला यांसारखे त्रास जाणवल्यावर पटकन एखाद्या खोकल्याचं सिरप, गोळ्या किंवा डॉक्टरांकडे जाऊन त्यांच्या सल्ल्याने आपण उपाययोजना करायला लागतो. मात्र आपल्या स्वयंपाकघरात अशा अनेक गोष्टी असतात ज्यांच्यात औषधी गुणधर्म समाविष्ट असतात. जर आपण या गोष्टींचा योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने वापर केला तर अशा बारीक सारीक आजारांवर आपण घरीच उपाय करू शकतो. हिवाळ्यात जाणवणाऱ्या सर्दी खोकल्याच्या त्रासापासून कशी सुटका मिळवायची याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. रात्री झोपण्यापूर्वी दूध पिणं आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. अनेकदा अनेक लोक रात्री झोपण्यापूर्वी दूध पितात. एक ग्लास दुधात कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन डी आणि पोटॅशियम यांसारखे पोषक घटक असतात. पण हिवाळ्यात दुधाची गुणवत्ता वाढवण्यासाठी लोक त्यात हळद आणि आलं घालून पितात. तुमचा विश्वास बसणार नाही, पण थंडीच्या रात्री एक ग्लास दुधात आलं घालून पिल्याने शरीराला अनेक फायदे होतात. रात्री झोपण्यापूर्वी आल्याचं दूध पिल्याने अनेक फायदे होऊ शकतात. आल्यामध्ये दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे सर्दी, खोकला आणि घसा खवखवणं अशा बऱ्याच आजारांवर गुणकारी असतात. आलं पाचन तंत्राला उत्तेजित करतं आणि गॅस, सूजन आणि इतर पाचन समस्या कमी करतं. आल्यामध्ये असलेले जिंजरोक्स नावाचे घटक शरीरातील जळजळ कमी करतात, ज्यामुळे सांधेदुखी आणि सूज यापासून आराम मिळतो. आल्याच्या सेवनामुळे रक्ताभिसरण प्रक्रिया सुधारते, ज्यामुळे शरीराला उष्णता मिळते आणि हिवाळ्यात थंडीपासून संरक्षण होतं. आलं आणि दूध या दोन्हीमध्ये शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे गुणधर्म असतात, जे सर्दी आणि खोकला रोखण्यास मदत करतात. आल्याचे दूध शरीराला आराम देण्यास मदत करतं, ज्यामुळे चांगली झोप लागते आणि तणाव कमी होतो. आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेच्या चमकदार आणि त्वचेला निरोगी ठेवण्यास मदत करतात. हिवाळ्यात रात्री झोपण्यापूर्वी आल्याचं दूध पिल्याने शरीर उबदार राहतं आणि ताजंतवानं वाटतं. मित्रांनो, या उपाययोजना करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.